आपण नेहमी साधुसंत यांचं प्रवचन ऐकलं असेल पण खाकी वर्दीतील अधिकारी कधी प्रवचन करताना बघितलं आहे का आपण ते बघूया कोण आहे तो अधिकारी रामकृष्ण समर्थ आज आषाढी एकादशी लाखो वारकरी आपापल्या घरातून निघून संपूर्ण देशभरातून पायी चालत वारी करत विठ्ठल नामाचा जप करत पांडुरंगाच्या चरणी पंढरपुरात नतम नतमस्तक व्हायला जातात वारकरी संप्रदायाचा हा प्रघात वारकरी संप्रदाय हा भक्ती संप्रदाय आहे आणि श्री विठ्ठल हे या संप्रदायाचं आराध्य दैवत आहे हे पंढरपूरला जे वसलेलं आहे विटेवर उभं कटीला पितांबर कटीवर दोन्ही हात गळ्यात केशर कस्तुरीच्या माळा कपाळी केशर कस्तुरीचा टिळा हातात शंख चक्र गदा असलेलं हे विठ्ठलाचं रूप हे बघायला याची देहा याची डोळा सर्व बारकरी जातात आणि हे त्या निर्गुण निराकार परमेश्वराचं सगुण साकार रूप आहे माऊली सांगतात की तो हारे श्रीहरी पाहिला डोळे भरी ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योती तो हे उभी मूर्ती गटेवरी हे या सगळ्या गोष्टीची शक्ती नामजपामध्ये आहे कारण की माऊली पुन्हा सांगतात की मन वाचती तर तुझे हे स्वरूप म्हणून या माप भक्ती केले सगळ्या गोष्टीच्या मन बुद्धी इंद्रिय या माणसाला मिळालेल्या साधनांच्या पलीकडे परमेश्वर आहे म्हणून त्यांना नामामध्ये जपायचं असतं नाम साधन त्याची कल्पना आणि त्याचा अनुभव त्याची प्रचिती ही भक्ताला येत असते आणि ही भक्ती ही प्रचिती तेव्हाच येते जेव्हा तुमच्या आमच्यामध्ये चराचरामध्ये परमेश्वराचं जे चैतन्य आहे ते एकमेकाला मिळतं आणि म्हणून माऊलीने भक्ती सोपी करण्यासाठी सांगितलं की कृष्ण विष्णू गोपाळ अशी नावं दिली आहेत परमेश्वराला कृष्ण विष्णू हरी गोविंदा हे या नामांची या निकट प्रबंधा माझी आत्मचर्चा विषदा उदंड गाती हे हरिपाठात सांगितलेलं आहे हरिपाठ हा माऊलीचा आत्माविष्कार आहे आणि तुमच्या आमच्यासाठी आत्मयोग आहे की जे जे ही दे ही, जे या करीता ना ही, ते सर्वात खूप खूप शुभेच्छा राम कृष्ण येवला शहरातील कैलासवासी नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आले आहे सोने तारणावर त्वरित कर्ज सुविधा आकर्षक व्याजदरावर त्वरित संपर्क करा नारायणराव पवार नागरी पतसंस्था शनी पटांगण येवला कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार चेअरमन आप्पासाहेब खेरनार व्हाईस चेअरमन पी के काळे प्रभारी मॅनेजर ए आर तांबोळी व सर्व संचालक मंडळ